ब्रेकिंग अपडेट, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बीडच्या SP आणि CID अधिकाऱ्यांना त्यांनी फोन केल्याचं कळतंय. आतापर्यंतच्या तपासाचा देवेंद्र फडणवीस यांनी आढावा घेतल्याची प्राथमिक माहिती मिळते. तपासामध्ये जे जे दोषी आढळतील त्यांच्यावर कठोर कारवाई झालीच पाहिजे असे सक्त आदेश सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत. बीड प्रकरणी कुणालाही दयामाया दाखवू नका असं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी खडसावून सांगितलंय. जोपर्यंत आतापर्यंतचा जो तपास झाला होता त्या संदर्भात आढावा घेण्यासाठी CID अधिकाऱ्यांना आणि बीडच्या SPंना मुख्यमंत्र्यांचा फोन आलेला आहे. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी सुशांत आपल्यासोबत आहेत. सुशांत, आतापर्यंत जो तपास झालेला आहे, मुख्यमंत्र्यांचा आढावासाठी हा फोन, काय आदेश काय निर्देश दिलेले आहेत CIDच्या अधिकाऱ्यांना मुख्यमंत्र्यांनी?
श्रद्धा, आपण जर बघितलं असेल तर संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीडचं वातावरण तापलेलं आहे. विरोधक आक्रमक आहेत आणि हे प्रकरणाची गांभीर्याने दखल मुख्यमंत्र्यांनी याआधीच घेतली होती. याआधी देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व पोलिसांना तसे आदेश देण्यात आले होते आणि आता देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा बीड SP आणि CID अधिकाऱ्यांना त्यांनी फोन केलेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी आतापर्यंत नेमका तपास कुठपर्यंत आलाय त्याचा संपूर्ण आढावा जो आहे तो मुख्यमंत्र्यांकडून घेण्यात आलाय. यासोबत एकही आरोपी सुटता कामा नये, तपासात जे जे दोषी आढळतील त्यांच्यावर कठोर कारवाई झालीच पाहिजे, कुणालाही दयामाया दाखवू नका असे सक्त निर्देश जे आहेत ते मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. आपण जर पाहिलं असेल तर श्रद्धा, हे संपूर्ण प्रकरण राज्यात गाजत आहे. त्यांच्या कुटुंबियांनी देखील मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी त्यांना आश्वस्त केलं होतं की हे प्रकरण जे आहे ते आपण तडीस नेऊ आणि जो आरोपी असेल याला सोडलं जाणार नाही.
हो नाही, बरोबर आहे. आणि देशमुखांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्र्यांनी स्वतः आश्वासन दिलेलं आहे की तुम्हाला न्याय मिळेल. धन्यवाद सुशांत दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.